पट्टणकोडोली येथील तांबडे तलावात मासेमाराचा दुर्दैवी मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील तांबडे तलावात मासेमारी करत असताना एका मासेमाराचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. मयताची ओळख दिलीप रामचंद्र नरसिंगे बागडी, वय अठ्ठावन्न, मुळगाव रुकडी, तालुका हातकणंगले, सध्या राहणार वसगडे, तालुका करवीर अशी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत दिलीप नरसिंगे हे नेहमीप्रमाणे मासेमारीसाठी तांबडे तलाव येथे गेले होते. दरम्यान पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्यांना तात्काळ उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार कांबळे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.